तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला कॉल आला होता कात्रज कोंढवा रोड शिवशंभूनगरमधनं. तर यांचं म्हणणं होतं की मित्रांनो, या कपारीमध्ये साप गेला आहे. तर चला मित्रांनो, आपण बघू कुठला साप आहे, याला बाहेर काढू.
पुढे पुढे यायला लागलं पाहिजे.
थांबायला बघू द्या. थांब, तू तसंच धर, मी ओढतो याला बरोबर. सोडू नको, थांब.
ते लागन त्याला.
काय खाली ये मम्मी. अरे, काहीतरी होईल त्याला.
तोंड येईल ना बाहेर तुझं.
सोडू नको, थांब, मला बघू दे आहे गेला कुठला.
दामनच आहे.
धामण आहे ना भाऊ.
धरला का?
नाही, थांब.
इकडनं सोडतो म्हणजे बाहेर येईल ते तिकडनं.
ते लागायला लागले रे त्याला.
सोड, सोड तू. व्हिडिओ.
ते डवस ना शंकर, ते आपलं डी त्या तोंडाला लागल रे. हा निघाला भाऊ.
ए भाऊ, लांब घे बाबा. भाऊ तिकडे घे ना. आहे भाऊ, मी गाडी सोडून पळून जातो भाऊ.
नाही नाही, बिनविषारी आहे.
हो का? काय आहे ते धामण का?
हो.
अरे बापरे, आले आपले इथे. भाऊ गाडी.
पृथ्वी नाही, ऋतिक आहे.
हे घे ना आपलं पिशवी, नाही तर पोतं भाऊ.
मम्मी, पोते टाक गे.
तर बघू शकता मित्रांनो, ही आपली इंडियन रॅट स्नेक आहे आणि हिला मराठीमध्ये नामन असं बी म्हणलं जातं मित्रांनो. तर हे मित्रांनो पूर्णपणे बिनविषारी जातीचा साप आहे. तर मित्रांनो, आपण हिला पॅक केले, आता पॅक करून हिला राहत्या घरांपासून लांब जंगलात नेऊन रिलीज करणार आहोत.